राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज एक नवीन विषय, माझी ladki bahan Yojana मुख्यमंत्री महोदयांनी चालू केलेली, पण अलीकडं जे नारी शक्ती ॲप होतं ते पण बंद झालेलं आहे आणि एक ऑगस्टपासून एक नवीन संकेतस्थळ चालू झालेलं आहे, ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in. तर या संकेतस्थळावर पण बऱ्यापैकी फॉर्म भरले गेले आणि आता ते संकेतस्थळ पण डाऊन झालेलं आहे. तर अशा परिस्थितीत शासनानं या संकेतस्थळाची मर्यादा वाढवली पाहिजे, कारण का शासनाला माहीत आहे की जी काय लोकसंख्येच्या प्रमाणात महिलांचं प्रमाण किती आहे आणि या संकेतस्थळाची लवकर लव लवकरात लवकर मर्यादा वाढवून लाडक्या बहिणींना त्याचा लाभ घेता यावा अशा पद्धतीनं त्याची मर्यादा वाढव वाढवण्याची जी मागणी होत आहे याच्यावर शासनानं विचार करून लवकरात लवकर याची मर्यादा वाढवावी.